नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल सीताराम साळुंके, राहणार दवणगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी आहे. माझी साधारणतः इथं नऊ एकर क्षेत्र आहे. मी तसं law graduate आहे, परंतु दोन हजार तीन चारपासून मला शेतीची आवड आहे. शेतीमध्ये शेतीची जास्त आवड असल्यामुळे मी शेतीकडे वळालो. शेती करत असताना माझ्या आधी माझे वडील शेती करत होते किंवा मोठे बंधू पण शेती करत होते आमचे. त्यांच्यानंतर शेतीची धुरा माझ्याकडे आली, मी शेती करायला लागलो. शेतीतल्या अडीअडचणी खूप आहेत. शेतीमध्ये मातीवर काम केलं तरच शेती पिकते असा विषय आहे. शेती करत असताना मी सुरुवातीला भाजीपाला म्हणा किंवा इतर पिके घेत होतो. कांदा, ऊस राहायचा. हे हे पिकं करत असताना गहू पण राहायचा आमचा. त्याच्यानंतर असं जाणवलं ह्या पिकांपेक्षा डाळिंब पिकामध्ये चांगला स्कोप आहे, म्हणून मी डाळिंब पीक घेण्याचा निर्णय घेतला. आणि डाळिंब पीक घेत असताना माझी गाठ आदरणीय बी टी गोरे सरांबरोबर पडली आणि सरांची मी ट्रेनिंग घेतली. ट्रेनिंग घेतल्यानंतर सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या शेतीमध्ये करायला, त्या मी त्या गोष्टी करायला लागलो आणि त्याच्यातून आमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडला. ज्या चुका करत होतो याआधी शेतीमध्ये त्या सुधारल्या गेल्या सरांमुळे. सरांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, उदाहरणार्थ सरांनी अवेना न्यूट्रीमिक्स वापरायला सांगितली, अनेक वेगवेगळे मॉलिक्युलमध्ये बदल करायला सांगितलं सरांनी, त्याच्यावर काम केलं आणि <clears throat> त्याचा मला खूप फायदा झाला. तर साधारणतः डाळिंबाचा बाग मी दोन हजार सोळामध्ये बसवलेला होता आणि डाळिंबामध्ये काम करत असताना पाच सहा वर्षाचा अनुभव झाल्यानंतर डाळिंबामध्ये चांगलं उत्पन्न मिळायला लागलं आणि सरांचं मार्गदर्शन तर होतंच माझ्या पाठीमागे. सरांनी एक दिवस मला सुचवलं की तू <clears throat> डाळिंबामध्ये कन्सल्टिंग कर. तर मी आज मी तिला डाळिंबामध्ये कन्सल्टिंग करतो आहे. माझ्याकडे जवळपास शंभर प्लस शंभरच्या वर शंभर एकराच्या वरती प्लॉट आहेत डाळिंबाचे. त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कन्सल्टिंग करत आहे. सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतंच. जे नवीन नवीन गोष्टी येतात ते सर सुचवतात, त्याप्रमाणे मी शेतकऱ्यांना सांगतो. त्यातून माझा तर फायदा झालेलाच आहे माझ्या शेतीमध्ये, त्याच्याबरोबर शेतकऱ्यांचा पण चांगल्या पद्धतीने फायदा होत आहे. <clears throat> अशा गोष्टी आहेत. याच्यानंतर साधारणतः दोन हजार वीसमध्ये डाळिंबाचं चांगलं झाल्यानंतर मी माझी जमीन थोडी भारी असल्यामुळे द्राक्षाचा बाग घेण्याचा बसवण्याचा निर्णय घेतला. तर साधारणतः मी दोन हजार वीस म्हणजे लॉकडाऊनचं वर्ष होतं, त्या वर्षामध्ये डॉगरेज बसून त्याच वर्षी ग्राफ्टिंग केलेली आहे बागेची. आणि हा सध्या आपण ज्या बागेत उभे आहोत हा माझा द्राक्षाचा बाग आहे. हा याचा दुसरा बहार धरलेला आहे. या बागेवर पण बागेचं पण म्हणजे सरांचं मार्गदर्शन तर भेटतंच, डाळिंबासहित इतर पिकातही मिळतं आहे, त्याचा पण चांगला फायदा होतो आहे. आता शेती करायची म्हटल्यानंतर न्यूट्रिशनवर काम केलं पाहिजे आपण, कारण आपल्या जमिनीमध्ये याच्या आधीच्याच बऱ्याचशा त्रुटी आहेत, त्या जर त्याच्यात बदल करायचा असेल तर काही काही गोष्टी जशी की अव्हेना न्यूट्रीमिक्स आहे ती मी वापरतो. अव्हेना न्यूट्रीमिक्स मी सुरुवातीला डाळिंबामध्ये वापरायचो दोन हजार साधारणतः एकोणावीसपासून, तिचे जबरदस्त रिझल्ट आले. त्याच्यानंतर मी कांद्यात वापरायला लागलो सरांनी सांगितल्याप्रमाणे. कांद्यानंतर घास जो जनावरांचा घास असतो त्याच्यामध्ये वापरलं, त्याच्यात पण अवेनाचे एकदम जबरदस्त रिझल्ट आले. आणि आज मी तिला माझ्याकडे मी जेवढे पिकं घेतो त्याच्यामध्ये शंभर टक्के अव्हेना न्यूट्रीमिक्स वापरतो. तसा बागेमधली डिफिशियन्सी प्लस बागेला ग्रीनरी आणि बागेला म्हणण्यापेक्षा कुठल्याही पिकामध्ये वापरलं तुम्ही तर चांगल्या प्रकारे फायदा होतो, मुळांची चांगली वाढ होती, जोमदार वाढ होती. द्राक्ष बागेत जर सांगायचं ठरलं तर द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस पाऊस वगैरे होतो किंवा वातावरण खराब होतं चालू सीझनमध्ये, त्यावेळेस डावणीचा अटॅक होतो किंवा इतर गळकूज होऊ शकते. याच्यासाठी पण आवेनाची मदत होती. झाड सशक्त राहिलं तर रोगांचा प्रसार कमी होतो आणि झाड सशक्त ठेवायचं असेल तर आपल्याला न्यूट्रिशनवर काम करणं गरजेचं आहे. अव्हेना तर आहेच, पण याच्याबरोबर आणखी पण प्रणामचे वेगवेगळे प्रॉडक्ट आहेत. जसे की आपण कौसामॅक्स हे जे प्रॉडक्ट आहे हे जर वापरलं तर याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉनसह मॅग्नेशियम आणि सिलिकॉन पण त्याच्याबरोबर मिळतं आहे बागेला. त्याचा पण खूप चांगला फायदा होतो बागेसाठी. ग्रीनरी पण येते बागेला खूप छान आणि कॅल्शियम बोरॉनचा पण रिझल्ट एकदम खूप छान येतो. तर मी सर्व शेतकरी मित्रांना विनंती करेन की जसं मी सरांच्या सानिध्यात येऊन माझा स्वतःचा फायदा तर झालेलाच आहे, तर ह्या गोष्टी सगळ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं सरांची ट्रेनिंग घेतली पाहिजे, बी टी गोरे सरांची, आणि त्याच्यातून ह्या माहिती मिळतात. आणि अव्हेना तर प्रत्येक पिकाला वापरली पाहिजे. मी तर असं म्हणाल की अव्हेना हे पिकासाठी अमृतच आहे.
कारण काय होतं, मला माझा वैयक्तिक अनुभव डाळिंबातला सांगतो. जशी आम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरायला लागलो तसा डाळिंबातला तेला जो भयंकर आजार आहे तर तेल्यावर ठीक आहे शंभर टक्के नाही कंट्रोल मिळाला, पण त्याचा उद्रेक पण झाला नाही आणि त्याच्यावर चांगल्यापैकी कंट्रोल मिळतो. कारण झाडाला न्यूट्रिशन मिळतं आणि झाड त्याच्यामुळे सशक्त होतं, आजाराला जास्त बळी पडत नाही. तर मी सगळ्यांना असं सांगेन का हे जे काही प्रॉडक्ट आहे ते आपण सगळ्यांनी वापरावे. धन्यवाद.